मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने बिग बॉस मराठीला सुरुवात झाली असं सांगायला काहीच हरकत नाही, कारण आज निकी वर्सेस वर्षा उसगावकर असा सामना पाहायला मिळाला आणि हा सामना आहे ना बऱ्याचशा सदस्यांनी फुकट पाहिला. आता या सामन्यामधले निकीचे जे काही काही स्टँड होते ना ते मला नक्कीच आवडले, त्याविषयी मी आज नक्कीच बोलणार आहे. ते स्टँड कुठले हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात द फिल्मी गप्पा. सुरुवात करूया अगदी सकाळपासून, सुरुवातीपासून. आता इथे अगदी सुरुवातीलाच निकी आपले जलवे दाखवताना दिसते. मित्रांनो, निकी ही एक अशी आहे ना की तिने बिग बॉसचं एक पर्व केलेलं आहे, त्यामुळे बिग बॉसमध्ये काय काय पाहिजे, बिग बॉसला कधी फुटेज द्यायचं किंवा बिग बॉसमध्ये काय काय करायचं काय करायचं नाही हे निकीला चांगलं माहीत आहे. आज जे काही निकी करत होते हे सगळं फुटेजसाठी करत होते हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहीत आहे. परंतु काही ठिकाणी निकी नक्कीच चुकली ते तुम्हाला मी सांगणार आहे. पण हे जे काही सगळे आहे ना हे निकी फुटेजसाठी करते. यानंतर bigg boss सगळ्या लोकांना, सगळ्या सदस्यांना लिव्हिंग एरियामध्ये एकत्र बोलवतात. आता इथे सगळे सदस्य येतात, परंतु वर्षाताई उसगावकर ह्या येत नाही, कारण त्या मेकअप करत होत्या. बरेचसे स्पर्धक उठून वर्षाताईंना बोलवायला येत नव्हते, परंतु वर्षाताई ह्या आयलायनर काय म्हणतात ते लावत होत्या. त्यानंतर मग निकी येते, त्यानंतर छोटा पुढारी येतो, बाईसाहेब या चला, परंतु बाईसाहेब मेकअप करण्यात दंग होत्या. आता इथे बघा, निकी असेल कोणी असेल तो साहजिकच चिडणार. बघा तुमच्यासाठी आम्ही काय इथे वेट करायचं, तर असंच काहीसं निकीचंही झालं. मला असं वाटतं ना की वर्षाताईंना थोडासा, अगदी थोडासा इगो असावा, याविषयी मी तुम्हाला नंतरच सांगणार आहे. पण आता थोडंसं मला डीपी भाऊंचं कौतुक करायचं आहे. डीपी सोबतच एरिना आणि सूरजचं सुद्धा कौतुक करायचं आहे. बघा, या तिघांना काल बिग बॉसच्या इतर सदस्यांनी त्यांच्याकडे निर्णय क्षमता नाही असं म्हणून तिघांना नॉमिनेट केलं होतं आणि याच तिघांकडे आज bigg boss मोठी जबाबदारी देतात की तुम्ही तिघांनी, म्हणजे ज्या सदस्यांकडे निर्णय क्षमताच नाही अशा सदस्यांनी आज बिग बॉसच्या घरामध्ये मोठा निर्णय घेऊन बेबी करन्सी खर्च करून पूर्ण आठवड्याभरासाठी सामान खरेदी करायचं आहे. आता इथे हे तिघे पण म्हणजे विशेष करून डीपी भाऊ व्यवस्थित अगदी खरेदी करताना दिसतात. म्हणजे घरामध्ये काय काय पाहिजे, भाजीपासून ते टॉयलेट पेपरपासून सगळं व्यवस्थित खरेदी करतात. आणि याच्यामध्ये आहे ना एरिना डीपी भाऊंना अगदी व्यवस्थित साथ देते. म्हणजे हे याला हे घे, त्याला ते घे, मी हे खाणार नाही परंतु याला ते पाहिजे म्हणून ते घे, असं ती व्यवस्थित सांगत होते. म्हणजे बघा, एखादी गृहिणी नाही का मार्केटमध्ये गेली की माझा बाबड्या हे खातो, बाबड्याचा बापूस ते खातो, मग हे घेऊया ते घेऊया, असं व्यवस्थित एरिना डीपी भाऊंसोबत सामान खरेदी करताना दिसत होती. इथे मात्र सूरज आहे ना नाममात्र इथे मात्र सूरज हा नाम मात्र होता. डीबी भाऊ सांगतील तसे तो काय काय सामान घेऊन येत होता आणि अगदी व्यवस्थित सामान घेतलं. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणीही म्हणजे निकी पण मी सांगतो, निकी किंवा अजून इतर कुठल्याही सदस्यांनी अजिबात चिरचिर केली नाही, हे महत्त्वाचं. म्हणून मी या तिघांचंही आज कौतुक केलं. आणि या तिघांचं कौतुक तर आहेच, पण मला ना इरिनाचं अजून एकदा कौतुक करायचं आहे की इरिना ही फॉरेनची असून सुद्धा एकादशीचा उपवास करते आणि एकादशीचे ते सगळे पुढचे दिवस आहेत ना, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, म्हणजे 11व्या दिवसापर्यंतचे उपवास करते. खूप मोठी गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. यानंतर आपल्याला निकी वर्सेस अंकिता असा थोडासा सामना पाहायला मिळाला. बघा इथे आहे ना, निकी ही जान्हवीला सांगत असते की ती ब्लू ड्रेसवाले आहे ना, मी काहीतरी सांगत होती तेव्हा अशी केस करून गेली, असे केस करून गेले. हे तुम्हाला मी मुद्दाम सांगतो. बघा तुम्हाला आहे ना भविष्यात निकी वर्सेस अंकिता असा सामना पाहायला मिळणार आहे. आता नाही, पण तो भविष्यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि हे कुठेतरी तुम्ही लिहून ठेवा. आणि यानंतर तिघी जणी इथे ग्रुप करताना दिसल्या, जसे की योगिता, जान्हवी आणि आर्या. आता या तिघी जणी इरिनाला बोलवतात की हिला पण आपण घेऊया, नॉमिनेशनमध्ये आपल्याला सेफ व्हायचं असेल तर आपल्याला एक ग्रुप करणं गरजेचं आहे. बघा इथे ते नॉमिनेशन डिस्कस करत नव्हत्या, पण ही गोष्ट सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये डिस्कस करू शकत नाही. बघा ते इरिनाला बोलवून घेतात, बघा बघा नॉमिनेशन आल्यानंतर तू आम्हाला सेव्ह करायचा. आता या ठिकाणी तुम्ही चांगलं लक्ष देऊन ऐकलं असेल तर योगिता आणि आर्या या दोघी पण इरिनाशी इंग्रजीमध्ये संवाद साधत होत्या, परंतु जान्हवी मात्र ऐकत होती. मला असं वाटतं की जान्हवीला जास्त इंग्रजी येत नसावं, त्यामुळे ती एक शब्दसुद्धा तिथे काढताना दिसत नव्हती. ठीक आहे, आत्ता आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. निकी वर्सेस वर्षा उसगावकर हा जो काही सामना रंगला त्याकडे. आता इथे bigg boss पुन्हा एकदा स्पर्धकांना एकत्र बोलवतात आणि इथे मात्र वर्षाताई अगदी वेळेत येऊन बसलेल्या दिसल्या. आता इथे bigg boss सांगतात की तुम्ही एक चुकी केलेली आहे, जसे की मी तुम्हाला सांगितलं होतं की कोणीही सोफ्यावरती अथवा बेडवरती बसणार नाही, परंतु काही सदस्य इथे बेडवरती बसले, त्यामुळे मी तुम्हाला पूर्ण आठवडाभर झोपण्यासाठी बेड वापरू देणार नाही. इथे मात्र निकी अगदी तनतन करायला लागली आणि ती थेट वर्षा उसगावकर यांना भिडली. आता वर्षा उसगावकर यांना भिडत असताना निकीने बरेचसे असे काही शब्द काढले की ते काढायला नको होते, जसं की वर्षा उसगावकर यांची त्यांनी अक्कल काढली, त्यानंतर त्यांचं कॅरेक्टर काढलं, त्यानंतर तू आली मोठी अभिनेत्री, अगदी तंगड्या वगैरे हे जे काही शब्द होते ना, खरं तर हे शब्द निकीने वापरायला नको होते. आपण एक सिनियर ॲक्टर बरोबर संवाद साधतोय, त्यांच्या विरुद्ध आपण बोलतोय, तर हे कुठेतरी टाळणं अपेक्षित होतं. निकीचं एक ठीक आहे, तिने एक स्टँड घेतला. निकीने स्टँड यासाठी घेतलं की तुमची चुकी झाली, तुमच्या चुकीची शिक्षा आम्ही का भोगायची. बिग बॉसने सांगितलं होतं की बेड वापरायचं नाही, परंतु तुम्ही तिथे बसलात, ती शिक्षा आम्ही भोगणार नाही. निकीला हेच सांगायचं होतं, पण निकीची जी काही पद्धत होती ना, ती पद्धत चुकीची होती. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे निकीला इथं दिसायचं आहे, निकीला माहीत आहे की कॅमेरा माझ्याकडे आहे, मी फुटेज देते, फुटेजसाठी निकी सगळं करते. आणि वर्षा उसगावकरचं पण मी कौतुक यासाठी करेन की वर्षा उसगावकर सुद्धा निकीला अगदी सडेतोड उत्तर देते. निकी एक बोलते तर वर्षा उसगावकर डबल बोलतात, वर्षा उसगावकर डबल बोलतात तर निकी टेबल बोलते, ट्रिपल बोलते. तर हे जे काही तुतू मैमय होतं ना ते अगदी भारी होतं. म्हणून मी तुम्हाला मगाशी बोललो ना की आज खऱ्या अर्थाने बिग बॉसला सुरुवात झाली असं सांगायला हरकत नाही. पण यामध्ये मी आवर्जून एक मुद्दा इथे सांगतो की बघ, आता यामध्ये मी आवर्जून एक मुद्दा इथे सांगतो की बघा, निकीने फक्त वर्षा उसगावकर यांना टार्गेट केलं का, तर त्या बसल्या होत्या. पण इथे वर्षा उसगावकर यांच्या सोबतच अरबाज सुद्धा बसला होता. अरबाजला निकीने एका शब्दाने काही सांगितलं नाही. डीपी भाऊ बोलला की अभिजित सावंत सुद्धा बसला होता, अभिजित सावंतला पण निकी काय बोलली नाही. तर हा जर मुद्दा असेल बसण्याचा तर निकीने या दोघांनाही सांगणं अपेक्षित होतं. एक बघा मी मगाशी सांगितलं ना की बऱ्याच जणांनी हा जो सामना आहे ना तो फुकट पाहिला. बघा इथे निकी बोलते, निकी वर्षाताईंना बोलते, पण इथे कोणीच बोलत नाही. कोणीतरी स्टँड घ्यायला पाहिजे की झालं ते झालं, ताई तू शांत बस, अगं ए काय निकी तू शांत बस, असं कोणीही एका शब्दाने कोणीच बोलत नव्हतं. प्रत्येकजण सेफ गेम खेळण्याचा प्रयत्न इथे करतो. डीपी भाऊ थोडंसं काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला, इथे सुद्धा वर्षा उसगावकर यांनी थांबवलं. पण माझं असं वैयक्तिक मत आहे की इथे कोणतरी बोला, हे जे स्टॉप करा. निकीला कोणतरी सांगावं की बाई आता बस झालं, ते सिनियर ॲक्टर आहेत, एवढं त्यांना बोलू नको. पण प्रत्येकाला स्वतःच्या इमेजची इथे पडलेली आहे. यानंतर हे सगळं झाल्यानंतर बघा वर्षा उसगावकर त्या अंकिताला सांगतात की बघ ही पहिल्यांदा मला रिस्पेक्ट देत होती, त्यानंतर तू तूपर्यंत आली. अंकिता लगेच त्या निकीकडे जाते, तू असं बोलली तिला, तू बोललीस. मग निकी बोलते हा बोलणार ना, मी बोलले वगैरे. अंकिताबाई शांत, म्हणजे हे तिकडे कळ लावायला गेली पण तशीच ती आली. पण मला इथे एक ना खरंच हसायला आलं की तंगड्या वगैरे हा शब्द घेऊन वर्षा उसगावकर या अंकिता म्हणजे कोकण हार्टेड गर्ल हिच्याकडे जातात आणि सांगतात बघ ना असे असे शब्द तिने वापरले. अंकिताला सांगावं, बघा अंकिता वालावलकर ही जेव्हा बोलते ना तर 100 पैकी 90 शब्द ही असेच वापरते आणि तिला वर्षा उसगावकरने सांगावं. ठीक आहे, आता या भांडणाबद्दल सांगायचं झालं ना तर मगाशी सांगितल्याप्रमाणे काही अंशी निकीचा जो काही स्टँड होता तो योग्य होता, परंतु तिची जी पद्धत होती ना सांगण्याची ती चुकीची होती. एक सिनियर ॲक्टर्स म्हणून थोडासा रिस्पेक्ट ठेवणं गरजेचं आहे. आणि वर्षाताईंचा पण एक स्टँड आवडला की ती वर्षाताई ना प्रत्येक वेळी निकीला जबाब देत होती, पण शेवटी नंतर वर्षाताईंच्या डोळ्याला सुद्धा पाणी आलं. तर असा हा आजचा दिवस होता. उद्या मात्र नॉमिनेशन असणार आहे आणि नॉमिनेशनमध्ये कोण कोण नॉमिनेट होतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. उद्या पुन्हा एकदा आपल्याला वर्षाताई वर्सेस निकी तांबोळी असा सामना पाहायला मिळणार आहे. तर आजच्या दिवसाची गोष्ट करायची झाली तर निकी वर्सेस वर्षाताई यामध्ये कोण बरोबर कोणाची चूक होती, निकीचा स्टँड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.